मोदी व्हॅक्यूम क्लीनरसारखे फिरतायत, ठाकरेंची पंतप्रधान मोदींवर टीका. भाजपचा व्हॅक्यूम क्लीनर झालेला आहे अशी टीका उद्धव ठाकरेंनी केली आहे. मोदी व्हॅक्यूम क्लीनरसारखे इकडे तिकडे फिरत आहेत असं उद्धव ठाकरे म्हणत आहेत. निवडणूक रोखे घोटाळ्यामुळे भाजपचा बिंग फुटलेला आहे. निवडणूक रोखे मोठा घोटाळा असल्याचं उद्धव ठाकरेंचं म्हणणं आहे. उद्धव ठाकरे मोदींवर टीका करत म्हणाले की माजी अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांचे यजमान त्या मोदी सरकारमध्ये अर्थ अर्थमंत्री होते तेव्हा कदाचित त्यांच्या काळामध्ये ही योजना आणली गेली असेल. जगातला सर्वात मोठा घोटाळा ज्याचा सुप्रीम कोर्टामध्ये पर्दाफाश झाला नसता तर यांना हजारो कोटी रुपये कोणी आणि कसे दिले हे कळलं नसतं आणि चंदा दो और धंदा लो हे काम यापुढे चालू राहिलं असतं. ते या निमित्ताने आता यांची सत्ता येत नाही आणि आता हे सगळं उघड झालंय. त्याच्यामुळे विरोधी पक्षाला पश्चाताप जरूर होईल हे अधिकांनी लक्षात आलं. व्हॅक्यूम क्लीनर जसा धूळ गोळा करणारा तसा भाजप आता व्हॅक्यूम क्लीनर झालेला आहे. भ्रष्टाचारी गोळा करत फिरत आहेत. कुठे कुठे भ्रष्टाचारी आहे, कुठल्या फटीत का आहेत का, हे सगळं मोदींचं व्हॅक्यूम क्लीनर फिरतंय आणि सगळी भ्रष्टाचारी भाजपात आहेत.
बरं, त्या तीन टक्क्यापैकी किती टक्के लोक भाजपात त्यांनी घेतलेत? त्या तीन टक्क्यापैकी शंभर टक्के एखाद दुसरा म्हणजे अगदी पॉईंट काही टक्का जो अम, मर्दासारखा हिंमतवाला लढतोय तो शिवसेनेत आहे. पण त्यांचं जे अं, भ्रष्टाचारी भ्रष्टाचार मुक्त ते जे विरोधी पक्षाला करतात त्याच्याबद्दल मी त्यांचं आवाहन अं, अभिनंदन करतो, कारण त्यांना विरोधी पक्षात कोणी भ्रष्ट असलेला चालत नाहीये, ही चांगली गोष्ट आहे. सगळे भ्रष्ट ते स्वतः म्हणजे व्हॅक्युम क्लीनर जसा असतो धूळ गोळा करणारा, तसा भाजपा आता व्हॅक्युम क्लीनर झालेला आहे. भ्रष्टाचारी गोळा करतायत, कुठे कुठे भ्रष्टाचार आहेत, व्हॅक्युम क्लीनर कुठल्या फटीत आहे का, कुठे काय आहे का, ते सगळे मोदींचा व्हॅक्युम क्लीनर फिरतोय आणि सगळे भ्रष्टाचारी भाजपात घेत आहेत.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.